कांदा बरोबर आहे.
अशी रांग लागलेली त्या गाडीमध्ये,
हा हा
एक एक गाडीमध्ये शंभर शंभर पोत ज्वारीच.
शंभर पोत.
हो
आता आपण शेतकरी माणसं आहे, ह्याच्या बापानं शंभर पोती माल भरल्याला गाडीत बैलाच्या बसवला होता का? आता ही बायकोसाठी काय पण करायला लागलाय. पण मला बी शेतकरी म्हणते ती बरं, ह्यांच्या आईला नामागड दुस लावून जातो जाताना.
हा
बर
शंभर पोत ज्वारीच.
ज्वारीच भरलेलं असल असल असल.
हा असेल ना, शायला असेलच म्हणतोय.
लबाड कशाला बोलायला हो?
पण ती शंभर पोत बैलगाडी घेऊन चालली होती कशी?
कशी
एकाच चाकावर
शंभर पोती गाडी
गाडी, शंभर पोत एकाच चाकावर.
आणि गाडी एकाच चाकाव, आईला उलटा कोलदांडा घातला घेऊ. आता होय म्हणावं तर घोटाळा बारा बायला तर येडा. पण मी बी महादर बायकोचा हात सोडत नाही.
हा
हा बायकोचा देत नाही.
हा आणि पैसे घेतल्याशिवाय मागं सरत नाही. हा हा
हा आणि हे बघा शंभर पोती घेऊन गाडी एकाच चाकावर चालत असल पुण्यवंत माणूस मारवाडी काका.
एकाच चाकावर. आयला ही काय जमू द्यायचं दिसत नाही. काहीतरी सांगितलं म्हणतो अचल अचल गेनबा.
हा
मग आम्ही हे सारा कारभार संपवला आणि बेळगाव जिल्ह्यामध्ये गेलो, मायका चिंचणी तिथं यात्रेला.
हा हो हाय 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 हाय
आणि त्या ठिकाणी आम्ही बाई पाहिली.
बाय आणि घरात काय आय आहे काय?
बाई, अरे बाबा ती बाई,
घरातली बाय दिसली नाही काय?
अरे ती बाई आणि या बाईमध्ये जमीन आसमानचा फरक.
बर ती बाय होती कशी?
ती बाई होती कशी?
कशी
गद्यातून सांगू का पद्यातून?
ना आता दोन्हीत नवी सांगा.
ठीक आहे, ऐक. आजची कामिना
तानाजी मस्के यांच्याकडून शंभर रुपये आल्याबद्दल मी धन्यवाद देतो.
आजची कामिना आम्ही पाहिली, रूपा तिला नऊशे तेरा, रूपा तिला नऊशे तेरा, शिरउराला उरशिराला आता करून पाच तुला गेली.
शिरवळाला आणि ओढ शिराला अर्थ करून पाच तुला.
एक बाय अशी पाहिली,
आची कामी नामी पाहिली मुख तिला नऊशे तेरा.
नऊशे तेरा तोंडाची बाई.
शिर उराला आणि बुर शिराला अर्थ करून पहा चातुरा. आची ती बाई.
काय अवलंकेचा राजा रावण होता असं पुराण कथा सांगताय.
हो होय
त्याला दहा तोंड होती त्या रावणाला, आणि तुम्ही तर म्हणताय एका बाईला नऊशे तेरा तोंड.
बर हो.
काय फसवायला निघालाय शेतकऱ्याला राव.
मग मी सांगतो ती गोष्ट
खरी आहे बाबा.
खरी आहे.
खोटी म्हणल्यावर बायको जाईल बोंबलत फिरायचं येईल, गारवा सुटलाय.
आईला काय जरी सांगितलं तर खरीच म्हणतोय ह्यो. पण मी बी याला हार जाणार नाही. आणखीन सांगतो. मग ती बाई आता जर आपण या ठिकाणी पाहिली तर ती जात होती कशी?
हा हा
प्रत्येक बाया माणसं लुगडं कशी नेसतात है की नाही?
कमरेपासून खाली. हा
पण तिचं तसं नव्हतं.
अजून हिचं काय बदल होत का?
हिचा बदल कसा ती तुला सांगून देतो.
कसा सांगा.
लुगडा गुंडाळा ती शिराला लुगडा गुंडाळा ती शिराला चोळी घातली तिनं पायाला,
अगाय आया चढायला लागलेला उतारायला लागला आता.
पायामध्ये चोळी घातली आहे
लुगडं डोक्याला, चोळी पायाला, अजून काय सांगतोय कुणाला ठाऊक.
पायाला, गाल घोट्याला, नाक खोटाला, दात पायाच्या अंगठ्याला, ए, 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 गाल घोट्याला, नाक खोटाला, दात पायाच्या अंगठ्याला.
काय गवळे काका, काय गोष्ट सांगताय.
काय झालं? लुगडा गुंडाळाची शिराला, चुली घातली तिनं पायाला, गाल घोट्याला, नाक खोटाला, दात पायाच्या अंगठ्याला.
चोळी घातली पायाला, गाल गोट्याला. जगात तर असा अवतार कुठं शाही शास्त्र अठरा पुराण बघितलं तर अशा बाईचा अवतार कधी दिसलाय का कोणाला?
अशी ती बाई.
एवढं लबाड कसं बोलताय?
मग मी सांगतो ती गोष्ट.
खरी आहे बाबा, गोष्ट खरी आहे.
आणखी ती काय करत होती ती?
काय करत होती?
स्वर्ग मूर्ता तिने स्वर्ग मूर्त तिने तार चढून जाती चर चर, ब्रह्मा विष्णू महेश्वर तिला कापती थरथरा.
हा, ब्रह्म विष्णू महेश्वर गिरा कापती थरथरा. वा वा.
काका, मला वाटलं तुम्ही शहाणा असताल राव.
हा काय झालं?
आ तुम्ही एवढं लबाड तालुक्या जिल्ह्यातलं बोलताय, मला आज कळालं.
हा.
हा, एवढं लबाड कसं बोलावं?